दरवर्षीप्रमाणे MP group Ganpati सजावट स्पर्धा भरवत असतात व त्याचे बक्षीस वितरण हे नवरात्र उत्सवमध्ये करतात. त्याप्रमाणे आज झालेल्या बक्षीस वितरण कार्यक्रमात घरगुती गणपती सजावटामध्ये प्रथम क्रमांक गौरव लांगी, द्वितीय क्रमांक धनाजी फरडे व तृतीय क्रमांक भावेश कोळी, तसेच उत्तेजनार्थ म्हणून ज्ञानेश्वर वाघचौरे, दर्शन पोटकुळे, विजय सोनी, प्रकाश कुंदे, तुषार उगळे, नंदकुमार भोईर, हरी गबाळे. तसेच सार्वजनिक गणपती सजावटीमध्ये प्रथम क्रमांक गोकुळ सोसायटी, द्वितीय क्रमांक ओशोधारा सोसायटी व तृतीय क्रमांक श्री गणेश अपार्टमेंट. तसेच चित्रकला स्पर्धात इयत्ता पहिली ते चौथी प्रथम गट, इयत्ता पाचवी ते सातवी द्वितीय गट, तसेच इयत्ता आठवी ते दहावी तृतीय गट यामध्ये प्राप्त झालेल्या विविध स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यासाठी ज्ञानेश्वर तलपाडे, संजय भांगरे, दत्तात्रय गायकवाड, प्रभाकर जगताप, दिलीप चंदे, संजय उमणे, देवेश शिंदे, रोहित कांबळे, प्रकाश भांगरे व MP ग्रुपचे सर्व सदस्य यांनी उपस्थिती दर्शवली होती. MP group दरवर्षी विद्यार्थ्यांसाठी व पालकांसाठी असे लाविण्यपूर्ण उपक्रम राबवित असतात. या कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांनी आपल्या भाषणात MP ग्रुपसाठी पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. News reporter Deepak Chande, Mashal news network.